नमस्कार जय शिवराय सगळ्यांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी सगळे पत्रकार आपण आलात तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो विघ्नर सहकारी साखर कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा आणि इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात त्याचबरोबर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे माजी खासदार शिवाजीदादा आडरराव पाटील जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलशेठ बेनके माजी आमदार दिलीपराव डोंढरे माजी आमदार बाळासाहेब दांगड माजी आमदार शरददा सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय राव काळे जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य माऊली शेठ खंडाकळे या सगळ्यांच्या उपस्थितीत या तेरा तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे तर सर्व शेतकरी बांधवांना ऊस उत्पादक सभासद तालुक्यातील तमाम सर्व पदाधिकारी असतील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील त्याचबरोबर सरपंच उपसरपंच तंटा मुक्तीचे अध्यक्ष असतील सर्वांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की या मेळाव्यासाठी या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण सगळ्यांनी सकाळी तेरा तारखेला दहा वाजता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावे अशी सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद शेतकऱ्यांना कशा प्रकारचा फायदा होणार नक्कीच हा प्रकल्प आता नव्याने कारणवत या झालेला आहे शेतकऱ्यांना इथेनॉल प्रकल्प असेल भोजन जनरेशनचा प्रकल्प असेल बाय प्रोडक्ट असतील हे प्रॉडक्ट त्याचबरोबर साखर याच्यामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उसाला बाजारभाव कसा या पेक्षा जास्त करण्यात प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करत असतो आणि नक्कीच सरकारची जी काय आता इथेनॉलच्या संदर्भातली जी धोरणं आहेत ती नक्कीच मला असं वाटतं की ती आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल शासनाने खरं तर शासनाचं धोरण जे होतं का गेले आता दोन वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे त्यामुळे ज्यूस पासून जे इथेनॉल बनवतात सिरप पासून जे इथेनॉल बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती परंतु ते आता शिथिल केलेले आहेत सीएव्ही पासून जे इथोनॉल बनवतात बी पासून जे इथोनॉल बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही पण प्रॉडक्शन जे का काय होतं त्याची प्रॉडक्शन कमी केलेलं आहे जेणेकरून साखरेचे उत्पादन जास्तीत जास्त होण्यास मदत होईल नाही नक्कीच मला असं वाटतं का अ बारा तारखेचा वाढदिवस आहे सगळ्यांनी मला भरपूर शुभेच्छा देतायच आहेत खर तरुणांमध्ये माझ्या मित्रवर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करतायत पवार येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का आ, जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चाला जरी उदान आलेलं असेल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस आम्ही संचालक इथं बसलेलो आहे कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी का, कारखाना चालवणं अडचणी कारखान्यांसमोर ज्या अडचणी आहेत ऊसाचं चे क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल बाजारभावाच्या दृष्टीने काय वाटचाली असतील या ज्या काय आता आम्हाला अडचणी येतात कारखान्याचा त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय पवार भूमिका नाही नाही साहेब घोषणा करतील असं कसं करतील आम्हाला तर विचारात तर घ्यायला पाहिजे नाही तर जरच्या वार्ताय त्या केली तर त्यावेळेला मी उत्तर देवार हे बघा सगळ्यात महत्वाचं का मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे तुम्ही गेले असेल का आमच्या तीन पिढ्या काँग्रेस बरोबर काम करतात मी काँग्रेस पक्षाचा Uh, आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे माझ्या सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि मी महाविकास आघाडीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही राजकारण नाहीये पण आता दुसऱ्यांदा कार्यक्रमासाठी हे बघा असा विषय नाहीये ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रित केलं इथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले पवार साहेब अनेक वेळेला तुम्ही पाहिलं असाल का मग आमच्याकडे घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये मा आलेले आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असेल त्याचा जर वेगळं कोण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाहीये हे बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय आज कारखान्याची परिस्थिती जर कार महाराष्ट्रात तुम्ही बघितले असेल तर अनेक सहकारी साखर कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय घेतोय काटकसरीने कारखाना चालवतोय चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे तिथं आमचे सगळे कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असल रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय आज जण खूप मोठे आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही सत्यश्री दादा एक युवा नेतृत्व आहे अजितदा युवा नेतृत्वात अशा वेळेला दादा वारंवार शरद पवारांना जवळ अजित पवारांना नाही असं नाहीये बघा पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मारणारा हा शेतकरी वर्ग मानतो आज आपल्याला जर मी तो मागच्या वेळेला पण कधी सांगितलं जर दिल्लीमध्ये जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेले शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला आहे म्हणून शेतकरी पवार साहेबांना जास्त मानतो मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला किंवा दादा असेल किंवा बाकी कोण असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब आहे वेट अँड वॉच नेता अजित पवार कर